नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ardour Seeds कंपनी प्रतिनिधी रवी गोहाट. आज आपण निफाड तालुक्यातील नैताळी या गावामध्ये आलो आहोत. आज आपला सुप्रीम सिलेक्शन या व्हरायटीची हार्वेस्टिंग झालेला प्लॉट आहे. आता आपल्यासोबत आपले युवा शेतकरी अ, आपल्याला आपल्या व्हरायटीबद्दल माहिती देतील.
माझे नाव Vishal Raosaheb Borgude. Ardour seal supreme selection कांदा व्हरायटी एकदम लाल लालपणे आहे आणि ते त्या त्या कांद्याची मागणी अ, मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दोन पत्ती दोन पत्ती अशा प्रमाणात कांदा आहे आणि या कांद्याची साईज उत्कृष्ट प्रमाणे जा चांगली झालेली आहे. अं, सगळ्या शेतकऱ्यांनी या कांद्याची Ardour seal supreme selection या कांद्याची व्हरायटी जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात लावावे, कारण आम्ही खूप दिवसापासून या कांद्याची आम्ही लावत आहोत. आम्हाला उत्तम प्रमाणे या कांद्याचे अ, चांगल्या प्रमाणे आवरेज भेटलेला आहे आणि चांगल्या प्रकारात आम्हाला या कांद्याचे पैसा पण झालेला आहे.
अ, शेतकरी मित्रांनो, आताच आपण बघितलं, आपले शेतकरी मित्र यांनी आपल्याला सुप्रीम सिलेक्शन ह्या व्हरायटीची माहिती दिली. अ, शेतकरी मित्रांनो, Ardour Seeds या कंपनीची अ, सुप्रीम सिलेक्शन व्हरायटी ही अ, शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न देणारा वाण आहे. मग इथून पुढील हंगामात जेव्हा शेतकरी मित्र लाल कांद्याची लागवड करतात, त्यावेळेस शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुप्रीम सिलेक्शन Ardour Seeds या कंपनीचं सुप्रीम सिलेक्शन ह्या व्हरायटीची लागवड करावी आणि भरघोस उत्पन्न घ्यावं. अधिक माहितीसाठी आमच्या खालील नंबरला संपर्क करावे. धन्यवाद.